धम्म बांधवांनो, मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे आपणा सर्वांना जय भीम. आपण एक कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे खेटरानं हानल्याशिवाय राहणार नाही. खेटरानं हानल्याशिवाय राहणार नाही. साहेब हात जोडू नका, साहेब खांद्यावर हात ठेवू नका. मागच्या खेपेले फसवले, या खेपेले फसवू नका. पाच वर्षापूर्वी तुम्ही आमच्या दारी आले, खांद्यावर हात ठेवून दोन्ही हात जोडून भाषण लय झाक देऊन गेले. तुम्ही म्हणाले भाषणात, साहेब कपाशीले, सोयाबीनले, मक्याले, समद्या पिकाले हमी भाव देणार, शेतकरी राजाले अच्छे दिन येणार. महाबाप लय खुश झाला, म्हणे औंदा पोरीचे हात पिवळे करणार, मायामायले नवीन डाग करणार, मोहबी शहरातल्या कॉलेजात ॲडमिशन करणार. पण कशात काय साहेब, आम्ही तुम्हाला मत दिले, तुम्ही निवडून आला, जे गेला ते गेला, परत आमच्याकडे उलटून तुम्ही पाहिला नाही डोळा. या पाच वर्षात साहेब पुलाखालून बरंच पाणी गेलं. साहेब कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ पडला. बारबुड्या पावसानं रोज आमचा डोळा ओला केला. दुबारा पेरणी झाली, कधी पिकं करपली तर कधी पाण्यात बियाणं सडली. तुम्ही एसीत बसून फक्त पॅकेज जाहीर करत होता आणि आमच्या हातात एक नवा ठेला पडत नव्हता. त्यात डोंगूर वाढावं तसं कर्ज वाढत गेलं आणि त्याखाली माया बापाचं काळीज दबलं. साहेब सकाळी जेव्हा माया मायनं आरूळ ठोकली, आड्याला लटकलेला महाबाप आणि फाशी दिसली. बापाचं सपन धुळीला मिळालं, मायचं कपाळ भुंड पांढरं झालं, बहिणीचं लगीन तसंच राहिलं आणि साहेब मव शिक्षण तवाच संपलं. अव साहेब अख्खा गाव, तालुका, जिल्हा हिंडा, दर पाच घरात एक तरी शेतकरी आत्महत्या करत आहे. पण तुम्हाला तर लाजलज्जा काहीच नाही आणि वर तोंड करून मताची भीक मागायला येत आहे. थोडी तरी तुम्हाला लाज शरम नाही. वर पोकळ आश्वासन देऊन शेतकऱ्याची थट्टा उडवत आहे.
साहेब, तुम्हीच शेतकऱ्यांना मारले हाय. साहेब, येऊ नका मत मागायले. तुमच्या भाषणाचा पोपाटा पसारा आता वाढवायचा नाही, नाहीतर आता शेतकरी नाहीतर आता शेतकरी खेटरानं हानल्याशिवाय राहणार नाही, खेटरानं हानल्याशिवाय राहणार नाही. बुद्धराज शशकला अर्जुनराव गवळी राजन.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.